निवडणुकीत जनतेने नाकारलेले भाजपचे काही जण स्वीकृत सदस्याच्या माध्यमातून मागच्या दाराने महापालिकेत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. मात्र उमेदवारी दिलेल्या मंडळींना स्वीकृत सदस्यपदी संधी न देण्याचे आदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत. यात माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, नागेश ताकमोगे, बाबा करगुळे या मातब्बर मानल्या जाणाऱ्यांचा समावेश आहे. त्यासाठी त्यांनी ही लॉबिंग ही सुरू केली आहे. त्यामुळे शहर पदाधिकाऱ्यांसह नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. मात्र निवडणुकीत पराभूत झालेल्यांना स्वीकृत सदस्यपदी संधी देऊ नये असा आदेश प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी दिले आहेत. त्यामुळे जनतेने नाकारल्यानंतरही मागच्या दाराने नगरसेवक बनण्याचे त्यांचे मनसुबे पक्षाने धुळीस मिळवले आहेत. महापालिका निवडणुकीत ज्यांना उमेदवारी दिली होती त्यांना स्वीकृत सदस्यपदी संधी न देण्याचे आदेश प्रदेशाने दिले आहेत. पक्षाच्या आदेशाचे पालन केले जाईल असे भाजपा असे शहराध्यक्ष रोहिणी तळवळकर म्हणाल्या. तर पराभूत उमेदवार आहेत दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, नागेश ताकमोगे, बाबा करगोळे, उत्तरा बर्डे, अनंत कोलारकर, तुषार पवार, विजयालक्ष्मी कंदलगी, चेतन पडवळकर, श्रद्धा साका, वहिदाबी शेख, पूजा वाघमारे, जिशान सय्यद, आमिर शेख आणि रविकांत कमलापुरे.